नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक आमच्यासोबत आहे शरद सनस पवार, जे आदिवासीचे मोठे कामकाज आहे त्यांच्या आणि खरोखरच त्यांच्या संदर्भात आता जे विषय झालेला आहे इंदापूर या ठिकाणी, बुरुडगाव या ठिकाणी जे विषय झालेला आहे, आदिवासीचे घरं जे बेघर केलेले आहेत त्यांना, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करूया, सविस्तर जाणून घेऊया. शरद सनस पवार.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी. आज मी शरद स पवार, वंचित परिवर्तन संपादक शरद स पवार, आदिवासी पारधी परिवर्तन आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज बुरुडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी आदिवासी पारधी समाजावर ज्या गायरानावर जे अन्याय झाला आहे, अतिक्रमण करण्यात आला, त्या अतिक्रमण बिगर नोटीस देता तिथल्या तहसीलदारांनी कारवाई करण्यात आली आणि बेघर करण्यात आलं. अजून ह्या समाजाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र बाबू फडणवीस साहेब जिथं राहतात त्या ठिकाणी त्यांना घरं बांधून द्या म्हणतात. ज्या ठिकाणी गायरान असेल त्यांना कसून खाण्याच्या नावावर करून द्या म्हणतात. फक्त आश्वासनं देतात आणि ते आश्वासन ना देता आज ह्या दिनांकला आदिवासी पारधी समाजावर जो अतिक्रमण झाला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी थोडंसं लक्ष टाकावं या बांधवांवर.
या संदर्भात जे अतिक्रम झालेलं आहे त्यांना काही नोटीस वगैरे दिलती का?
अशी काही त्यांना नोटीस वगैरे देता दिलेच नाही. डायरेक्ट त्यांनी
त्यांना बेघर केले.
तहसीलदार बेघर केलं आणि तहसीलदार साहेब बनसोडे म्हणून आहे, त्यांनी नोटीस बजावण्या पाहिजे होती, त्यांना पर्याय त्यांना घर द्यायला पाहिजे होतं, मग तिथं अतिक्रमण केलं पाहिजे. पण तुम्ही काय ना करता डायरेक्ट त्यांच्यावर आक्रमक भूमिका घेता. अहो, हे पण माणूस म्हणून ह्या ह्या देशाचे मालक आहे, ह्या देशाच्या मानवता आहे, ह्या देशाचे मालक आहे आदिवासी बांधव आणि त्यांना बेघर करता.
मानवता.
देशाला स्वतंत्र होऊन गेल्या 75 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले तरी अजून आदिवासी पारधी समाजांना अजून स्वातंत्र्य मिळालं नाही. आम्ही स्वातंत्र्य मागायचं कोणाकडे? म्हणून ह्या समाजावर कुठं काही अन्यायाच्या विरोधात काही होत असताना कुठंतरी थांबायला पाहिजे. योग्य ते ह्या मंत्रिमंडळाने
मंत्रिमंडळात आपण पत्रव्यवहार करा आणि आपण काय निर्णय घेणार आहे, तर पुढं काय करणार आहे आपण?
तर ह्या समाजाने समजा आम्हाला ह्या सरकारने न्याय दिला तर आम्ही नक्कीच पत्रव्यवहार करून न्याय मागण्याचा प्रयत्न करू. आणि त्या कुटुंबांवर जे अन्याय झाला, त्या पाण्या पावसाचे आता दिवस चालू आहे, त्या मुलांना लेकरा बाळांना काय बरं बरं वाईट होईल त्याची जबाबदारी ही सरकार राहणार.
आणि आम्ही महाराष्ट्रात आदिवासी पारधी परिवर्तन आघाडीच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहोत. जय भीम, जय परिवर्तन, जय आदिवासी.